फक्त काय लोकशाहीमध्ये आज इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क आपल्याला दिला तो बजवायला आणि दरवेळेला आम्ही इथंच काटेवाडी मध्ये येत असतो आणि आमचा हक्क आम्ही तिथं बजवत असतो मतदारांना काय आवाहन कराल की बारामतीच्या भविष्याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे पवारसाहेबांना मनात ठेवून तिथं मत द्यायला गेलं पाहिजे पवारसाहेबांनी केलेला विकास त्यांनी बारामतीचं उंचवलेलं नाव हे ते सगळं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांचे विचार घेऊन आपण पुढं चाललो आहे आपण पवारसाहेबांना सोडलं नाही त्यांच्यासोबत आपण राहिलो आणि महायुती ऐवजी महाविकास आघाडीला सगळ्या मतदानांनी बारामतीकरांनी साथ द्यावी एवढंच मी विनंती करतो आणि ते देतील असा विश्वास व्यक्त करतो तुम्ही मतदान केंद्रामध्ये आतमध्ये मोबाईल नेला होता अशी एक हे सुरू आहे तुम्ही मोबाईल नेला होता का आतमध्ये मतदान केंद्र तुम्ही विचारू शकता त्यांना मोबाईल मी बाहेरच ठेवलेला पाहिजे असेल तर जिथे जे जी ऑफिसर आहे त्यांना जाऊन तुम्ही विचारा मग तुम्हाला काय खरं काय खोट ते आता विकास ठीक आहे मान्य आम्हाला विकास करायचा आहे पण शाश्वत विकास करायचा आहे सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे जी सामान्य गरजू गोर गरीब जी जनता आहे नव्याण्णव टक्के ते आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला शाश्वत विकास करायचा आहे बेसिक सुविधा जे त्यांना मिळत नाही आहे ते सुविधा आम्ही त्यांना मिळवून देणारे त्यांच्यासाठी दिवस रात्र आम्ही झटत राहणार आणि सगळ्या बारामतीकरांसाठी आम्ही काम करत राहतो काल सुप्रिया ताईंवरती एक बिटकॉईनच्या विषयावरून त्यांचा ऑडिओ त्यांचा आणि नाना पटोलेंचा व्हायरल झालाय त्या त्याच्यावरून भाजपनं जोरदार टीका केलीये पाच प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारले काय विचार तुमची भूमिका आहे त्यांनी डिनाय केलं की तो आवाज त्यांचा नाहीये आहे किंवा नाही ते मी खरं तर ती ऑडिओ क्लिप मी ऐकलीच नाहीये माझी पहिली निवडणूक आहे त्याच्यामुळं भरपूर एक फोटो घेऊन हा फोटो भरपूर माझीच धावपळ होती त्याच्यामुळे ते बघायला वेळ व्हायला पाहिजे ठीक आहे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण मी ते बघितलंच नाहीये मला जरा एकदा क्लिप बघू दे पण ताई असं करतील असं मला वाटत यावेळी पहिल्यांदाच असं झालं की अजित पवार आणि शरद पवार साहेब दोघांनाही बारामती म्हणजे अधिकाधिक वेळ द्यावा लागला आणि अगदी म्हणजे सुरुवातीची नारळ आणि ती शेवटी समाजाच्या समाला येणारे दोघेही त्यांना दोघांनाही बारामतीमध्ये अधिक वेळ संत सभेला दर वे सगळे दरवेळेला असतात त्याच्यात काही वेगळं नाही पवार साहेबांनी एकच दिवस दिलेला जास्त वेळ म्हणजे जर देऊ शकले असते तर बरं झालं असता आमच्यासाठी पण पण त्यांना शेवटी महाराष्ट्राची जबाबदारी आहे बाकीकडं पण उमेदवार आहेत पवारसाहेबांनी एक दिवस दिला तो आमच्यासाठी खूप जास्त वेळ आहे त्यांनी एवढा वेळ एक दिवस पण कधीच ह्याच्या आधी इथं प्रचारासाठी दिला नव्हता माझ्यासाठी दिला मनापासून त्यांचा आभारी दूसरा नहीं जोड़ा, दिला है कि वह तेना उठले काम करा शेवटी से शक्ति लोकशाही मधे सगड़न अधिकार है, नहीं सगड़े तंचा पद्दती काम करू शक्ति। पहला पहला चुना पहला चुनाव है आपका किस तरह से किसे आप इस चुनाव को देखते हैं? अभी जो हमको कष्ट लेने थे, वो सब कष्ट हम सब ने लि� मैं मेरा कुटुंब परिवार सब हमारे जो कार्यकर्ता है सब ने बहुत मेहनत ली और अभी हम सब बूथ पे जाके कुछ गलत या अलग नहीं हो रहा है अभी तो यही देखना और अभी मेहनत का फल हमको 23 तारीख को मिलेगा ये विश्वास है सिंपति की राजनीति हो रही है सारो सिंपति की राजनीति कौन कर रहा है हम या जो हमारे सामने दादा का कहना था कि उस दिन जैसे टेक्सटाइल पार्क का इंसिडेंट हुआ आपके वो वीडियो आपकी तरफ से वायरल किया गया तो अगर आपने के था। अच्छे से फॉलो किया होता बारामती का कैंपेन तो आपको पता चलता कि सिंपती का राजनीति कौन था मतलब भाजपा की तरफ से कल देर रात को प्रेस कॉन्फ्रेंस कंडक्ट की गई बताया जा रहा है का आवाज है वो देखा नहीं मेरा आपने ही कहा अभी मेरा पहला ही इलेक्शन है इसलिए मैं उसमें भी बहुत व्यस्त और बिजी था तो इसलिए वो मैंने देखा नहीं है सुना नहीं है अभी तक वक्त ही मिला नहीं पर तई ऐसे कर ही नहीं सकते मुझे लगता नहीं है कि वो तई का आवाज़ होगा तो क्या अगर इस मामले में इंक्वायरी बैठती तो उसे सपोर्ट करेंगे क्या अगर, अगर इस मामले में इंक्वायरी बैठती है जैसे दादा का कहना है अगर मगर ये सब अगर का सवाल है अगर वो होगा तब आप आ जाइए और मुझे पूछिए अजितदानी म्हटलंय कि मला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील त्याबाबत काय सांग अजितदा म्हटलंय की मला बारामतीकर मोठ्या मताधिक्याने निवडून देतील मला पण बारामतीकर मोठ्या मताधिक्याने निवडून तेवीस तारखेला गुलालपूर चालतो शंभर टक्के